शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी श्रावण महिन्याची पौर्णिमा लागणार असून ती शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दरवर्षी श्रावण शुक्ल पौर्णिमेला आपण सर्वजण भावा बहिणीच्या अतूट नात्याची वीण असलेला रक्षाबंधनाचा सण अतिशय उत्साहाने साजरा करत असतो. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रक्षाबंधनाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाचं औक्षण कसं करावं, राखी कशा प्रकारची असावी, ती बहिणीने आपल्या भावाच्या कोणत्या हातामध्ये बांधावी, त्याचबरोबर औक्षणाचं ताट कसं तयार करावं, त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भद्रा काळ कधी सुरू होणार आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून जाईल. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा, म्हणजे सगळं काही तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला औक्षणाचं ताट कसं तयार करावं याबद्दलची माहिती सांगते. प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर पहा, औक्षणाचं ताट तयार करण्यासाठी आपल्याला जे ताट लागतं त्यासाठी आपण देवपूजेमध्ये वापरलं जाणारं ताम्हण वापरलं तरीही चालेल. म्हणजे तांब्याचं ताट असेल, पितळेचं ताट असेल किंवा चांदीचं ताट असेल तर तेही आपण वापरू शकतो, किंवा अगदीच नसेल तर आपण साधं स्टीलचं ताट घेतलं तरीही चालेल. आजकाल बऱ्याच जणांकडे औक्षणाचं रेडीमेड ताट असतं, ज्याला पूजेचं ताट, पूजेची थाळी म्हणून देखील ओळखलं जातं. तर ते तुम्ही यासाठी घेतलं, त्याच्यामध्येच औक्षणाच्या वस्तू ठेवल्या तरीही चालेल. औक्षणाच्या ताटामध्ये सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला कोणती ठेवायची असेल तर ती म्हणजे कुंकू. तुमच्या घरी जर कुंकुमार्चनाचा विधी होत असेल, म्हणजे बरेच जण गणपती बाप्पांवर कुंकुमार्चन करतात, बऱ्याच जणी आपल्या कुलस्वामिनीच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करतात, महालक्ष्मी देवी किंवा अन्नपूर्णा देवी या देवींवर सुद्धा कुंकुमार्चन विधी करण्याची पद्धत आहे. ते कुंकू जर का तुम्ही सांभाळून ठेवलेलं असेल तर ते देवीचा किंवा गणपती बाप्पांचा आशीर्वाद असलेलं कुंकू तुम्ही नक्कीच या रक्षाबंधनासाठी आपल्या भावाचं औक्षण करण्यासाठी म्हणून वापरू शकता. कुंकवाचा गंध तयार करताना आपल्याला तो खूप पातळ किंवा खूप घट्ट करायचा नाहीये, व्यवस्थितपणे आपल्या भावाच्या कपाळावर तो लागला पाहिजे अशा पद्धतीने कुंकवाचा गंध तयार करून घ्यायचा. शक्यतो तुम्ही जर असं प्लेन ताट घेतलेलं असेल तर कुंकवाचा गंध तयार करण्यासाठी किंवा गंध एक सेपरेट राहिला पाहिजे म्हणून एक छोटीशी वाटी घेतली आणि त्याच्यामध्ये तो गंध तयार केला तर अतिउत्तम. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण एकटेच भावाला ओवाळणारे नसतो, आपली भरपूर मोठी फॅमिली, आपलं भरपूर मोठं कुटुंब असतं, अनेक जण औक्षण करतात आणि तेच ताट वापरतात. तर मग गडबड अशी होते की तो गंध इकडे तिकडे पसरला जातो, सर्व गोष्टींना ते कुंकू लागलं जातं आणि आपलेही हात जास्त खराब होतात. त्यामुळे मग एका सेपरेट वाटीमध्ये तुम्ही कुंकवाचा गंध अशा पद्धतीने तयार करून घ्या. कुंकवाचा गंध तयार करण्यासाठी तुम्ही दूध वापरू शकता, पाणी वापरू शकता किंवा तुमच्याकडे गुलाब पाणी असेल तर ते वापरून तुम्ही तो गंध पातळ करून घेतला तरीही चालेल.
बघा, बऱ्याच जणांना काय होतं, कुंकवाचा गंध लावला की ते कपाळावर उभरतं म्हणजे किंवा खाज येते असे प्रकार होतात, कारण कधी कधी अशुद्ध कुंकू असतं. त्यामुळे तुम्ही भलेही कुंकुमार्चनाला वापरलेलं कुंकू घेतलं नसेल, तुमच्याकडे तो विधी होत नसेल, तर तुम्ही खास करून औक्षणासाठी म्हणून हळदीचं कुंकू विकत आणा आणि मग त्याचा गंध तयार करून तो भावाला औक्षण करण्यासाठी म्हणून वापरा. गंध तयार करून झाला, आता आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहेत त्या म्हणजे अक्षता. ओला गंध जेव्हा आपण भावाच्या कपाळावर लावू तर त्याच्यावर चिकटवण्यासाठी आणि काही डोक्यावर टाकण्यासाठी म्हणून अक्षता लागतात. अक्षता म्हणजे काय, न तुटलेले अखंड तांदूळ. तर पांढरे शुभ्र अखंड तांदूळ आपल्याला या कुंकवाच्या गंधाशेजारी ठेवायचे आहेत. त्याचबरोबर धनाचं प्रतीक म्हणून आपल्याला या औक्षणाच्या ताटामध्ये एक रुपयाचं नाणं आणि एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. काही ठिकाणी अशी पद्धत आहे की एक रुपयाचं नाणं आणि सुपारी देखील ठेवली जाते. पैसे किंवा सोनं यांच्याकडे एक प्रकारे धनाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं, तर या अर्थाने आपण इथे एक रुपयाचं नाणं आणि सोन्याचा दागिना ठेवलेला आहे. बरेच जण सुपारी ठेवतात, तर त्याचा अर्थ असाही घेतला जातो, आपला भाऊ आपल्यासोबत नेहमी भक्कमपणे उभा राहावा, आपल्या पाठीशी तो ठामपणे उभा राहावा आणि सुपारी कशी असते टणक, तर मग ते भक्कमतेचं प्रतीक म्हणून एक रुपयाचं नाणं आणि सुपारी काही भागांमध्ये या ताटामध्ये ठेवण्याची पद्धत आहे. आता शनिवारच्या दिवशी रक्षाबंधन आहे. बऱ्याच जणांना श्रावणी शनिवारचे उपवास असतात, तर उपवास मोडू नये म्हणून भावाचं तोंड गोड करण्यासाठी म्हणून आपण याच्यामध्ये काही सुकामेवा ठेवू शकतो. उपवासाला चालणारी म्हणजे उपवासामध्ये सुद्धा आपण खाऊ शकतो अशी मिठाई तुमच्या भागात भेटत असेल तर ती तुम्ही याच्यामध्ये ठेवली तरीही चालेल, किंवा मग तुम्ही शेंगदाण्याची चिक्की यामध्ये ठेवू शकतात आणि तीच भावाचं तोंड गोड करण्यासाठी म्हणून वापरू शकता. त्यानंतर औक्षणाचं ताट ज्याशिवाय पूर्ण होत नाही असा तेलाचा किंवा तुपाचा दुहेरी वातीचा दिवा आपल्याला या ताटामध्ये ठेवायचा आहे. काही भागांमध्ये दोन दिव्यांनी ओवाळण्याची पद्धत आहे, म्हणजे दोन निरांजन किंवा दोन दिवे या ताटामध्ये ठेवले जातात. मग तुमच्या भागामध्ये सुद्धा असं राहत असेल की आमच्याकडे एक नाही तर दोन दिवे ठेवतात, तर मग तुम्ही त्या पद्धतीने दोन दिवे औक्षणाच्या ताटामध्ये ठेवू शकतात. पण आमच्याकडे एकच दिवा ठेवतात, पण त्या दिव्यामध्ये एकतर तेल किंवा मग तूप घातलं जातं आणि दुहेरी म्हणजे दोन वाती ज्या एकत्र करून त्या दिव्यामध्ये लावल्या जातात. जीवाचं आणि शिवाचं प्रतीक या अर्थाने दुहेरी वातीचा तेलाचा किंवा तुपाचा दिवा आपल्याला या ताटामध्ये ठेवायचा आहे. तेल आणि तूप मिक्स करायचं नाही, एकतर तेल किंवा तूप वापरून आपल्याला तो दुहेरी वातीचा दिवा तयार करून औक्षणाच्या ताटात ठेवायचा असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधन आहे तर राखी ठेवणं आलंच, त्यामुळे लाल, पिवळा किंवा केशरी यापैकी कोणत्याही एका धाग्याची आपण राखी यामध्ये ठेवायची आहे. मग तुमच्या आवडीची तुम्ही राखी याच्यामध्ये ठेवू शकतात.
मोठी छोटी जशी तुमच्या भावाला आवडेल किंवा तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये राखी ठेवायची. पण मग धार्मिक दृष्टिकोनातून लाल, पिवळा किंवा जो केशरी रंग असतो तर मग त्याला खूप महत्त्व आहे. ठीक आहे, इथे आपलं औक्षणाचं ताट तयार करून झालं. पण मग सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला भावाचं औक्षण करण्यापूर्वी देवांचं औक्षण करायचं असतं आणि देव्हाऱ्याला एक राखी बांधायची असते. पूर्वीच्या काळी आपल्या घरी देवराख्या घेऊन त्या गावचे ब्राह्मण किंवा त्या गावचे जे ग्रामाचार्य असायचे ते यायचे आणि मग त्या छोट्या छोट्या कापसाचे गोंडे असलेल्या राख्या आपल्या घरी ते देऊन जायचे. पण मग आता या गोष्टी खूप कमी प्रमाणात पाहायला भेटतात. तर आपण एक राखी घ्यायची, नवी कोरी राखी, आणि घरातील देवांना ओवाळायचं. मग आपण त्यामध्ये गणपती बाप्पांचं औक्षण करू शकतो एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आणि त्याच्यानंतर देव्हाऱ्याला ती राखी बांधून द्यायची. त्यानंतर आपण आपल्या घरातील व्यक्तींचं औक्षण करायला सुरुवात करू शकतो.
त्यापूर्वी मी तुम्हाला भद्रा काळाची माहिती देते. बघा, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी भद्रा काळ सुरू होणार आहे आणि तो त्याच दिवशी रात्री एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे अर्थात तेव्हा नऊ तारीख लागलेली असेल. पण रक्षाबंधन आपण सूर्योदयानंतर सुरू करतो, त्यामुळे सूर्योदयानंतर भद्रा काळाचा कोणताही परिणाम होणार नाही, कारण तो रात्रीच संपून गेलेला असेल. आणि बघा, जो राहू काळ आहे तर तो आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजून सात मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. आणि राखी बांधण्याचा जो काही शुभमुहूर्त सांगितलेला आहे तो नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. पण मग मधला जो काळ आहे राहू काळ नऊ वाजून सात मिनिटांपासून ते दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत, तर या काळामध्ये तुम्ही राखी बांधायची नाही. बाकी संध्याकाळी सूर्यास्त होईपर्यंत आपण कधीही आपल्या भावाचं औक्षण करू शकतो, भावाला राखी बांधू शकतो, म्हणजे ओवाळू शकतो. फक्त सूर्यास्त झाला की त्यानंतर भावाचं औक्षण करणं आणि भावाला राखी बांधणं टाळा, कारण जोपर्यंत सूर्यप्रकाश आहे तोपर्यंत आपण औक्षण करणं हे धार्मिकदृष्ट्या शुभ मानतो. तर या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. आता औक्षण कसं करायचं ते पाहूया आणि आपण व्हिडिओ थांबवूया.
औक्षण करताना भावाचं तोंड एकतर पूर्व किंवा पश्चिम दिशेला आलं पाहिजे. या पद्धतीने औक्षणाचा पाट किंवा आसन ठेवावं, त्याच्या भोवती रांगोळी काढावी. त्यानंतर भावाने त्या आसनावर बसावं. आपल्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल अवश्य ठेवावा. त्यानंतर बहिणीने आपल्या भावाच्या कपाळावर मधोमध कुंकवाचा तो ओला केलेला गंध लावावा. तर गंध हा काही ठिकाणी करंगळी शेजारच्या बोटाने लावला जातो, तर काही ठिकाणी अंगठ्याने लावला जातो. तर दोन्ही पद्धती योग्य आहेत, कारण प्रत्येक भागामध्ये थोड्याफार पद्धतींमध्ये बदल असतो हे आपल्याला आता माहितीच आहे. तर मग काही ठिकाणी गंध हा गोल लावला जातो किंवा काही जण असे उभा या प्रकारे सुद्धा गंध लावतात. तर मग तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसा गंध लावा, त्या गंधावर अक्षता चिकटवा, काही अक्षता भावाच्या डोक्यावर टाका. त्यानंतर ताटातलं सोनं आणि नाणं उचलून भावाच्या कपाळावर मधोमध लावायचं आणि त्यानंतर तसंच ते डोक्यावरून सुलट दिशेने गोलाकार फिरवून पुन्हा ताटामध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधायची. राखी बांधताना मनातल्या मनात भावाच्या सुखासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे, कामना करायची आहे. माझ्या भावाला दीर्घायुष्य मिळू दे, त्याला सर्व प्रकारची सुख मिळू दे आणि त्याचं कल्याण होऊ दे, असं मनातल्या मनात म्हणत म्हणत आपण भावाला राखी बांधायची. आणि त्यानंतर आपण भावाला काहीतरी गोड पदार्थ खाऊ घालू शकतो आणि औक्षणाचं ताट उचलून भावाला ओवाळून घ्यायचं आहे. तर जसा घड्याळाचा काटा फिरतो त्याच पद्धतीने सुलट दिशेने आपल्याला आपल्या भावाला ओवाळायचं आहे. आता हे बऱ्याच जणांना समजणार नाहीये की सुलट दिशेने किंवा घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने कसं. तर बघा, अगदी सोप्यात सोपं सांगायचं झालं तर जशी आपण एखाद्या देवाची देवीची आरती करताना ते पूजेचं ताट कसं ओवाळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे औक्षणाचं ताट भावावरून ओवाळून मग खाली ठेवायचं असतं. ओवाळून झाल्यावर भावाने बहिणीसाठी औक्षणाच्या ताटामध्ये काहीतरी ओवाळणी ठेवायची, म्हणजे तुम्ही पैसे ठेवू शकतात किंवा मग काही तिला भेटवस्तू द्यायची असेल तर हातामध्ये देखील देऊ शकतात. कारण ही एक पारंपरिक पद्धत आहे फार पूर्वीपासून चालत आलेली, की बहीण काय करते, ओवाळून झाल्यावर भावाला एक पाण्याने भरलेला आणि शेंड्यांसह असलेला नारळ देते, ज्याला श्रीफळ असं म्हटलं जातं. माता लक्ष्मीचं ते प्रतीक मानलं जातं की भावाच्या घरी कायम लक्ष्मी नांदावी, कशाचीही कमी पडू नये या अर्थाने. त्याचबरोबर एक बहिणीचा मान असतो म्हणून भाऊसुद्धा बहिणीला भेटवस्तू म्हणा किंवा पैसे म्हणा काहीतरी देत असतो. तर असं ओवाळणीचं ताट रिकामं जाऊ देऊ नये अशी परंपरा असल्यामुळे या गोष्टी होतात किंवा दिल्या घेतल्या जातात. तुमच्याकडे काय असतं नेमकं रक्षाबंधनाला, तुम्ही तुमच्या भावाला काय देतात किंवा भाऊ तुम्हाला काय देतो, कशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधन साजरं करतात, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, रक्षाबंधन जरी भावा बहिणीच्या अतूट नात्याची वीण असलेला सण आहे, यामुळे त्यांचं नातं अधिक दृढ व्हायला मदत होतं. भलेही ते आज एकमेकांपासून कितीही दूर राहत असले तरी रक्षाबंधनाच्या निमित्ताने भेटतात किंवा फोनवरून म्हणा किंवा मेसेजेसद्वारे एकमेकांना शुभेच्छा देतात आणि त्यांच्यातलं नातं नेहमीच असं फुलत राहावं किंवा त्यांच्यातला जो संवाद आहे तो असाच गोडव्याप्रमाणे टिकून राहावं असं आपल्याला वाटतं. त्याचबरोबर एक मुलगीसुद्धा आपल्या वडिलांचं या दिवशी औक्षण करून त्यांना रक्षाबंधनाची राखी बांधू शकते आणि एक आईसुद्धा आपल्या मुलाचं औक्षण करून आपल्या मुलाला रक्षाबंधनानिमित्त राखी बांधू शकते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न येत असतात की आम्हाला बहीण नाही आहे तर आम्ही कुणाकडून राखी बांधायची, तर तुम्ही तुमच्या आईकडून राखी बांधून घेऊ शकता. आणि ज्या मुली विचारतात की आम्हाला भाऊ नाही आहे तर तुम्ही तुमच्या वडिलांना राखी बांधा. तुम्ही फक्त बहिणी बहिणी असाल म्हणजे एकापेक्षा तुम्ही जास्त बहिणी असाल तर तुम्ही तुमच्या लहान्या बहिणीचं औक्षण करून तिला राखी बांधू शकतात.
जेव्हा हातातली राखी थोडीशी कुजट होते किंवा तिचा धागा कच्चा होतो तर ती राखी कचऱ्यामध्ये किंवा इकडे तिकडे न फेकता एखाद्या झाडाच्या बुडाशी किंवा तुळशीतल्या मातीमध्ये आपण ती पुरून दिली तरीही चालतं. फक्त आपल्याला या रक्षासूत्राचा अपमान करायचा नाहीये हे मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवा. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रक्षाबंधनाची संपूर्ण माहिती सांगितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.